बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो. Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.
आपल्या रांजणे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. खास करून आपल्या वहिनी साहेब या ठिकाणी रांजणे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. रांजणे साहेब आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, भागाभागातून, आपल्या जावली तालुक्याच्या कान्याकोपऱ्यातून आपल्या रांजणे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. रांजणे साहेब आणि आपले बाबा मंत्री झाले, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत करा. आपल्या बाबांनी आकाशाला हात लावला. आपण सर्व जावली तालुक्याच्या बंधू भगिनींनी महाराष्ट्र राज्यामध्ये 2 नंबरचं मतदान आपल्या शिवेंद्र बाबांना दिलं, त्याबद्दल मी, रांजणे साहेब, आमचे सर्व सहकारी तुमचं बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. कधी नव्हे, केव्हा नव्हे, या जावली तालुक्याचे अनेक आमदार झाले. लालचीरावजी काका झाले, बिलारे गुरुजी झाले, जी जी कदम झाले, सदाभाऊ सपकाळ झाले, शशिकांत शिंदे झाले, परंतु जावली तालुक्यातून निवडून आलेले पहिले आमदार शिवेंद्र बाबा हे जावली तालुक्याचे मंत्री झाले बांधवानो. म्हणून खऱ्या अर्थानं तमाम जावलीकरांना आनंद झालेला आहे. शिंदे साहेब जरी मंत्री झाले होते, ते कोरेगावमधनं निवडून आले होते, परंतु या तालुक्यामध्ये जे जे आमदार झाले स्वातंत्र्याच्या नंतर, पहिल्यांदा या जावली तालुक्यात बहुमान मिळाला. महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय शिवेंद्र बाबा झाले. आणि नुसते मंत्री नाही तर भल्या मोठ्या, प्रचंड मोठ्या ताकदीच्या खात्याचे PWDचे मंत्री झाले बांधवानो. हा खरा आनंद आपल्या जावलीकरांना आहे. आता कामं सोडा, मगाशी कोणतरी म्हणलं हे काम झालं, ते काम झालं. आता कामाची वाट बघावी लागणार नाही. आता आपल्याला काम मागायला जायची गरज नाही. आता बाबांच्या माध्यमातून, महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आपल्या या भागाभागाचा कायापालट होणार आहे. रांजणे साहेब, पुढच्या सुद्धा तुम्हाला आता शुभेच्छा जिल्हा बँकेच्या. पुन्हा सुद्धा तुम्ही कदाचित बिनविरोध निवडून आणू एवढं आमची ताकद या तालुक्यात आता शिवेंद्र बाबाची निर्माण झाली आहे. ताई, तुम्हाला पण जिल्हा परिषद व्हायचं, आम्ही रांजणे साहेबांनाच परत आता जिल्हा परिषद करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. <laughs> आणि म्हणून अशा पद्धतीनं आमचे रांजणे साहेब असतील, बाकीचे ताकद आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणूक आल्यात, पंचायत समितीच्या निवडणूक आल्यात, आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या तालुक्याच्या लोकांना मग जिल्हा परिषदचं अध्यक्षपद असेल, उपाध्यक्षपद असेल, सभापतीपद असेल, ही पदं बांधवांना आता मिळणारच आहे. महाराष्ट्र राज्याची ताकद आपल्या पाठीमागं आता उभी राहिली आहे. अरे, बाबांच्या ताकदीच्या माध्यमातून या तालुक्याचा कायापालट करण्याचं आपल्याला काम करायचं आहे. पंचायत समिती असू दे, या तालुक्यामध्ये आपल्याला बाबांचा अपमान होईल असं वागायचं नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सगळ्याच्या सगळ्या तालुक्यातल्या सीटा बाबांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला निवडून आणायचं आहे. लवकरच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बाबांना आपण जी ताकद दिले ती ताकद कायम देण्याचं काम करा. आणि पुन्हा एकदा आमच्या आपल्या साहेबांना मी खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण उभे राहू एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आपण सर्वजण इथं आलेत, रांजणे साहेब, अर्चनाताई, मानकुमरे भाऊ, उपस्थित सर्व मंचकावरील मान्यवर, उपस्थित सर्व इथं कार्यकर्ते, नागरिक, प्रथमतः रांजणे साहेबांना त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देते. त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय आहेत. शिवेंद्रराजांच्या तर्फे, माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व कुटुंबियांच्या तर्फे त्यांना शुभेच्छा देते. आणि आज बाबा इथं येऊ शकले नाहीत, कारण का तुम्हीच त्यांना एवढ्या मोठ्या पदावर बसवलेलं आहे. अख्ख्या इलेक्शनमध्ये बाबा म्हणायचे की माऊली माझ्या, जावली माझी माऊली आणि मलाच पावली. ते खऱ्या अर्थाने तुम्ही करून दाखवलेलं आहे. आणि आज त्यांची इथं अनुपस्थिती ही अनुपस्थिती नसून तुमची पोचपावती आहे की तुम्ही त्यांना अजून मोठ्या उच्च पदावर बसवलेलं आहे. पण बाबा हे कुठेही असतील, अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही फिरले किंवा काय, तर ते तुमच्या सर्वांच्या हृदयात आहेत हे मला खात्री आहे. आणि म्हणून इथं जरी ते म्हणजे फिजिकली उपस्थित नसले तर रांजणे साहेबांबरोबर, सर्वच कार्यकर्त्यांबरोबर ते कायमस्वरूपी असतात. जसं मानकुमरे भाऊनी सांगितलं की आतापर्यंत आपण आपली कामं दुसऱ्यांना सांगायचो, पण आता हक्काने तुम्ही तुमची कामं तुमच्याच माणसाच्या माध्यमातून करून घेणार आहे. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि सर्व जनतेचं मनपूर्वक आभार मला इथं मानायचे आहेत, कारण का आज जे मताधिक्य तुम्ही बाबांना दिलेलं आहे हे नुसतं तुमचं प्रेम आहे असं नाही, पण एक खूप मोठी जबाबदारी तुम्ही शिवेंद्र बाबांवर टाकलेली आहे. कारण का प्रेम तर आपण दाखवतो, पण त्या प्रेमाला म्हणजे सार्थक होणे हे आता त्यांच्या हातात आहे. म्हणून आपल्या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे आणि असंच आपल्या ऋणात त्यांना कायमस्वरूपी राहून दे एवढंच मी इथं सांगेन. परत एकदा रांजणे साहेबांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं संपूर्ण जावली तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाचा आणि सन्मानाचा दिवस. गेल्या 2 महिन्यापूर्वी सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब यांना निवडून आणण्यासाठी संपूर्ण जावली तालुक्यामध्ये फार मोठं नियोजन झालं आणि खऱ्या अर्थानं हे नियोजन करत असताना जावली तालुक्यातल्या कडेकपारीतला, कान्याकोपऱ्यातला आमचा तरुण, आमची वयोवृद्ध माणसं आणि खास करून सर्व लाडक्या बहिणी अतिशय अविस्मरणीय अद्वितीय आणि प्रचंड असं काम खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी केलं आणि त्यामुळंच महाराष्ट्राच्या आता जो सत्ता स्थापनेचा विस्तार झाला त्याच्यामध्ये आदरणीय महाराज साहेब हे कॅबिनेट मंत्री झाले. फक्त कॅबिनेट मंत्री झाले नाही तर महाराज साहेब अतिशय चांगल्या खात्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झाले आणि मला वाटतं या 2-3 दिवसात वहिनी साहेब निश्चितपणानं या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होतील, याच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही. त्या जावली तालुक्यानं तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये 2 नंबरच्या मताधिक्यानं अतिशय विक्रमी मताधिक्यानं निवडून आणलं. या जनतेचे खऱ्या अर्थानं आभार आपण मानले पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी आयोजित केला आहे. उद्या कॅबिनेटची मीटिंग असल्यामुळं आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी उपस्थित होऊ शकणार नाहीत. सकाळी महाराज साहेबांनी जवळजवळ 7 वाजताच मला फोन केला होता, परंतु आपण आपल्या माणसाला वहिनी साहेब जशा म्हटल्या तसं राज्याचं नेतृत्व करायला पाठवलंय. जरी महाराज साहेब आपल्यामध्ये उपस्थित नाही राहिले तरी भविष्यामध्ये आपले महाराज साहेब महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जावे, त्यांनी संपूर्ण राज्याला वेळ द्यावा, आपल्या जनतेचं नेतृत्व करावं आणि खऱ्या अर्थानं आपल्या जावली तालुक्याचं नाव हे महाराष्ट्रभर गाजवावं अशी खऱ्या अर्थानं मी आई तुळजाभवानीला विनंती करतो. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहिल्या त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या, आमचं दैवत खऱ्या अर्थानं श्रीमंत छत्रपती वेदांतिकाराजे भोसले, आमच्या तालुक्याचं वैभव, तालुक्याची मुलुख मैदानी तोप, आमचे मार्गदर्शक, आमचे वडील म्हणायला हरकत नाही सगळ्या कार्यकर्त्यांचे आदरणीय वसंतरावजी मानकुमरे भाऊ. कुठलंही संघटन चालू असताना ज्या वेळेला निवडणुकीचं रणशिंग महाराजांनी फुंकलं आणि निवडणूक ज्यावेळेला टप्प्यात आली, मी बघितलंय सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत या जावलीच्या सगळ्या दऱ्या खोऱ्यातली आपली सगळी जनता, सर्व माता भगिनी अक्षरशः वहिनी साहेब वेडे होऊन काम करत होते. केळघरमध्ये सभा झाली, त्या सभेमध्ये ठरलं की समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट सुद्धा या सातारा आणि जावली विधानसभा मतदारसंघातली जनता ठेवणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन करणारी आपली सगळी तालुक्यातली तमाम जनता आणि खास करून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आमचे सगळे पत्रकार बांधव, मला वाटतं या कार्यक्रमासाठी आमचा केळघर विभाग, दक्षिण विभाग, मेढा नगर पंचायत, कुसुंबी विभाग, आमचा पठार विभाग, बामणोली विभाग, करर विभाग, कुडाळ विभाग, मसवे, आणेवाडी आणि केळघरच्या खालची सगळी आमची 11 गावं, सगळीच्या सगळी आदरणीय महाराज साहेबांचा सत्कार करण्यासाठी आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलाय. आपलं सगळ्यांचं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या, म्हणजे एकदा सुद्धा अशी गोष्ट घडली नाही. 5,000चं नियोजन झालं, 7,000 लोक, 7,000चं नियोजन झालं, 10,000 लोक. कित्येक लोकांना वहिनी साहेब उपाशी तापाशी परत यावं लागत होतं. म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं की या आपल्या जनतेचं खऱ्या अर्थानं ऋणनिर्देश करण्यासाठी, खऱ्या अर्थानं त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी या ठिकाणी करायचा. आणि या जावली तालुक्यातल्या आणि खास करून माझ्या कुसुंबी गटातल्या तमाम सर्व माझ्या लाडक्या बहिणी, आमची सगळी वयोवृद्ध मंडळी आणि आमचे सगळे तरुण सहकारी, सगळ्यांचं मी मनपूर्वक या निमित्तानं आभार मानतो. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय महाराज साहेबांनी खूप प्रेम दिलं. म्हणजे राजकारणाची कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना आमच्या बायकोला समोरनं बोलून तुला लढायचंय आणि जिल्हा बँकेला, जिल्हा परिषदेला अर्चना रांजणेला उभं करायचंय, अशा पद्धतीनं 8 महिने अगोदर सूचना करून भावांच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली 5,000 मताच्या लीडनं पहिली वेळ दिग्गज मंडळी समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी याच जनतेनं विजय केलं. आणि त्यानंतर महाराज साहेबांनी दुसरी जबाबदारी आपल्या जिल्हा बँकेची दिली, ती सुद्धा आदरणीय मानकुमरे भाऊ आणि आमच्या या सगळ्या जावली तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती सुद्धा या ठिकाणी आमच्या सगळ्या जनतेने पार केली. या वाढदिवसाच्या निमित्तानं साध्या कालच्या छोट्या कार्यकर्त्यांच्या निरोपावर 4 वाजेपासून आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला आणि आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं. मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपण सगळी मंडळी भविष्यामध्ये महाराज साहेबांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहू अशी सगळ्यांना मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.